जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, वंचित आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देऊन शेतकऱ्यांना हक्क मिळवून देण्यासाठी पुढे असणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मिरज तालुक्यातील जिल्हा परिषद स्वबळावर लढणार असल्याचे तालुका कार्याध्यक्ष भरतभाऊ चौगुले यांनी स्पष्ट केले होते. या पार्श्वभूमीवर बेडग पंचायत समिती गणातून स्वाभिमानीचे कार्याध्यक्ष भरत चौगुले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे पंचायत समिती गणात ही लढत दुरंगी होणार की बहुरंगी हे पाहणे औत्सुक्याचे आहे.
सध्या वीसशे सव्वीसमध्ये होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही पंचायत समिती बेडगण इथं अर्ज दाखल केलेला आहे. स्वाभिमानी आजपर्यंत मला वाटतं दोन हजार बारामध्ये जिल्हा परिषद निवडणूक लढवून बऱ्यापैकी निर्णायक अठराशे मतदान घेतलेलं आहे. आजपर्यंत आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न आणि कष्टकऱ्यांचे प्रश्न घेऊन ही निवडणूक लढत आहोत. कारण या निमित्तानं पूर्ण जे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत किंवा कष्टकऱ्यांचे प्रश्न, जनसामान्यांचे प्रश्न आहेत ते ऐरणीवर आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि ही निवडणूक आम्ही पूर्ण ताकदीने लढणार आहोत.